राम राम शेतकरी बंधूंनो, मी राहुल शौगन स्वागत करतो तुमचं परत एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज माझ्या मागे बघू शकता, आपण जामून बागात आलेलो आहे, म्हणजे जांभळाच्या बागेत. ही बाग अं, मानवेश्वर कृषी सेवा आदिनाथ शेठ यांची आहे. तर आदिनाथ शेठने आपल्याला आपल्या त्यांच्या प्लॉटवरती बोलवलेलं आहे. या प्लॉटला आज त्यांच्या सहा वर्ष कंप्लीट होऊन सातव्या वर्षात पदार्पण झालेलं आहे. अं, आपण जो बाग बघताय याला अं, शेटनी तीनदा धरलेलं आहे, म्हणजे तीन बार यांची शेटणी काढलेले आहे. आपण सध्या बघू शकता झाडाला अतिशय सुंदररित्या माल हा लटकलेला आहे आणि हार्वेस्टिंग ही सुरू आहे. त्या स्टेजला आपण आता प्लॉटमध्ये व्हिडिओ हा बनवत आहोत. हा प्लॉट शेटने अं, जानेवारी महिन्यात फोडला होता, म्हणजे अं, धरला होता. तर अं, आपण जे जामून बघताय ही व्हरायटी बहाडोली असून कोकण कृषी विद्यापीठाची ही अं, सुधारित वाण म्हणजे जांभुळीचं वाण आहे. यामध्ये अं, सहा वर्षाचं हे झाड असून सातव्या वर्षात स- शेटनी तिसऱ्यांदा हे बाहेर धरलेलं आहे. आणि ह्या प्लॉटचं जर का आपण अंतर बघता, या साईडला जर बघितलं तर प्लांट टू जे रोमधलं डिस्टन्स आहे ते वीस फूट आणि झाड प्लांट टू प्लांट जे डिस्टन्स आहे ते अठरा फूट शेटने ठेवलेलं आहे. आणि यामध्ये ड्रिपच्या साह्याने शेट वॉटर मॅनेजमेंट म्हणा किंवा फर्टिलायझर जे आपण फर्टिगेशन करतो झाडाला, आपण जे सेटिंग बघता याचं रहस्य म्हणजे अं, शेटने केलेली ट्रीटमेंट आणि यामागं असलेली शेटची मेहनत. अं, मध्ये आपण बघू शकता की गवत कंट्रोल करण्यासाठी सुरुवातीला अं, दोन वर्ष तीन वर्ष आपण ट्रॅक्टरच्या साह्याने डायरेक्ट मध्ये तण नियंत्रण करू शकतो. तसेच जेव्हा सेटिंग असेल त्यानंतर आपण अं, तणनाशकाचा सुद्धा वापर अं, बागेत करत असतो. आपण अं, जर का पाणी व्यवस्थापन बघितलं तर जामून बागाला पाण्याचं म्हणजे कमी पाणी आणि जास्त उत्पादन देणारं हे पीक असून फक्त अं, लागवडीपासून फळबागाचा असा विषय आहे की आपल्याला जास्त काळ संयम ठेवावा लागतो. संयमानंतरचं हे फळ जे आपल्याला माझ्या मागे दिसतंय अतिशय उत्कृष्ट आणि दर्जेदार असं फळ शेटने अं, आपल्या बागेत काढवलेलं आहे. तर शेटचे दोन प्लॉट असून जिथं सध्या आता एक प्लॉट शंभर झाडांचा आणि वरती त्यांचा एक शंभर झाडांचा प्लॉट आहे. दो आता दोन्ही प्लॉटची शेटने हार्वेस्टिंग ही सुरू आहे. अं, सेटला लेबरच्या अभावी हा प्लॉट डायरेक्ट व्यापाऱ्याला दिलेला आहे. ह्यो, अं, कोणत्या रेटने दिलेला आहे तर दोन लाख ऐंशी हजार प्रति एकर ह्या हिशोबाने अं, सेटने हा प्लॉट दिलेला आहे. बघा, जर का आपण विचार करा या फळातून आपल्याला किती उत्पन्न भेटू शकतं. एकरी खडकाळ जमिनीत जमीन बघू शकता, शेटची जमीन एकदम खडकाळ आहे. इथं नांगर सुद्धा लावला तर खाली आपल्याला दगड लागून जातात, तरी पण ह्या याच्यात आपण फळ बघू शकता, अतिशय उत्कृष्ट आणि वजनदार फळने स- शेटने सेट केलेलं आहे. आणि झाडावरती जर माल बघितला, व्यापारी सुद्धा मनखुशीने प्लॉट सध्या हार्वेस्ट करत आहे. यामध्ये अं, सांगण्यामागचं उद्दिष्ट हेच की आपली जमीन कशी असो, आपण अं, जी निवड करतोय अं, फळबागांची म्हणा, जे आपण भविष्य बघून निवड निश्चित करावी आणि मेहनतीचं फळ तर आपल्याला नक्कीच अं, एक ना एक दिवस भेटत असतात. तर आपण माझ्या मागे बघू शकता सेटिंग सेटिंगच इतकी भयानक झालेली आहे आणि उत्पन्नात अतिशय अं, सुंदर अशी जांभूळ ही बहाडोली अं, कोकण कृषी विद्यापीठाची व्हरायटी बघायला भेटते. तसेच खायला सुद्धा आपण टेस्ट केलेली एकदम शुगरची जी लेवल आहे ती अतिशय सुंदर असून झाडामध्ये मिठासपणा आहे, अगदी भारी आहे. आणि झाड आपण जर बघू शकता, सात वर्षात जी झाडाची डेव्हलपमेंट आहे ती अतिशय सुंदर अ, ही फर्टिगेशन ॲप्लिकेशनमुळे झालेली आहे. तसेच वेळोवेळी जे स्प्रे किंवा आपल्याला झाडाला जे आपल्याला द्यायला हवं, जी ताकद लावायला हवी बेसल डोसच्या माध्यमातून ते सेट करत असतात. कारण की यांचं अ, बिल्डा फाट्यावरती मानवेश्वर कृषी सेवा केंद्र नावाने अ, संचलित दुकान आहे. हे मागील भरपूर दिवसापासून शेतकरी सेवात समर्थ आहे. व तसेच अ, आपण त्यांच्याकडे जर बघितलं तर भरपूर सारे अ, फळबाग आहे. त्यामध्ये त्यांच्याकडे सीताफळे वरती जर ब- बघत आपण तर वरती सीताफळे, सीताफळाच्या वरतून डाळिंब, तसेच काही त्यांनी अ, जे आंतरराष्ट्रीय म्हणजे अ, बाहेरचे जे पिकं आहे बाहेर देशातील, जसे की ड्रॅगन म्हणा अ, किंवा सफरचंदसुद्धा त्यांनी त्यांच्या अ, इथं ट्राय करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच आपण निश्चितच त्यांचे बाकीसुद्धा व्हिडिओ आपण शूट करत राहू, पण परंतु आपण जे जाळू अ, जांभूळ बाग बघताय, निश्चितच शेटने अतिशय सुंदररित्या यशोगीत यशोगाथा त्यांची ही अ, मांडलेली आहे. जांभुळातून अतिशय भारी उत्पन्न शेटला यावर्षी मिळालेलं आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की इतर शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, आभारी.